नऊ महिने माणसाच्या जगापासून दूर असा होता सुनीता विल्यम्सचा थक्क करणारा ग्रह वापसीचा प्रवास. भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams अवघ्या आठ दिवसांसाठी अंतराळामध्ये गेलेल्या. मात्र तब्बल नऊ महिन्यांपासून अंतराळामध्ये अडकून पडलेल्या अखेर पृथ्वीवर परतल्या. sunita williams आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांना घेऊन नासा आणि स्पेस एक्सचा कॅप्सूल भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी पृथ्वीवर दाखल झालं. फ्लोरिडाच्या समुद्रामध्ये हे कॅप्सूल उतरलेलं आणि sunita williams यांना बाहेर काढण्यात आलं. अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर यांनी पाच जून दोन हजार चोवीसला स्टारलाइनर यानातून अंतराळात झेप घेतली होती. आठ दिवस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात राहून ते दोघेही पृथ्वीवर परतणार होते. त्यावेळी अंतराळ यानात बिघाड झाल्यामुळे हे दोघेही अंतराळ स्थानकातच अडकून पडले. स्टारलाइनर अंतराळ यानाला प्रक्षेपण झाल्यापासून अनेक समस्या झाल्या होत्या. स्टारलाइनर अंतराळ यानात सर्व्हिस मॉड्यूलमध्ये हेलियम वायूच्या गळतीमुळे समस्या निर्माण झाली. अंतराळात उपस्थित असलेल्या क्रू आणि ह्युस्टनमध्ये बसलेले मिशन मॅनेजर बिघाड दुरुस्त करू शकले नाहीत. बिघाड आणि समस्यांमुळे sunita williams, Butch Wilmore यांना नऊ महिन्यांचा अंतराळ प्रवास तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसांपर्यंत लांबला. अखेर नऊ महिन्यांनंतर ड्रॅगन हा स्पेस एक्सच्या यानामधून त्यांना पृथ्वीवर परत आणण्याची मोहीम आखण्यात आली. काल भारतीय प्रमाण वेळेनुसार दहा वाजून पस्तीस मिनिटांनी यानाचा परतीचा प्रवास सुरू झाला. अंतराळवीरांचा स्पेस स्टेशन ते पृथ्वीपर्यंतचा प्रवास हा सुमारे सतरा तासांचा होता. आज मध्यरात्री दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी यानाने पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला. भारतीय प्रमाण वेळेनुसार मध्यरात्री तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी यान फ्लोरिडाच्या समुद्रात यशस्वी उतरलं. त्यानंतर अर्ध्या तासानं रिकव्हरी टीमने सर्व अंतराळवीरांना यशस्वीपणे बाहेर काढलं. परतलेले अंतराळवीर सुखरूप असल्याची नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचे मॅनेजर स्टीव्ह स्टिच यांनी माहिती दिली आहे. sunita williams यांचा बासष्ट तास नऊ मिनिटे स्पेसवॉक. नासाच्या माहितीनुसार sunita williams यांनी स्पेस स्टेशनबाहेर तब्बल बासष्ट तास नऊ मिनिटे घालवली. अर्थात नऊ वेळा स्पेसवॉक केले. तसेच sunita williams यांनी अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणूनही एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे.
sunita williams आणि त्यांच्या टीमने नऊशे तास संशोधन केले. दरम्यान त्यांनी एकशे पन्नासहून अधिक प्रयोगही केले. sunita williams यांनी अंतराळ स्थानकात अनेक महत्त्वपूर्ण अशा संशोधन प्रकल्पांमध्ये काम केले. या अभ्यासात गुरुत्वाकर्षणाचा अंतराळातील द्रव प्रणालीवर काय परिणाम होतो हे दिसून येते. त्यांनी पाणी आणि इंधनाच्या पेशींसाठी नवे रिॲक्टर्स विकसित करण्यासंदर्भात संशोधन केल्याची माहिती मिळत आहे. पाच जूनला sunita williams गेल्या होत्या अंतराळात. sunita williams आणि बुच विल्मोर गेल्या वर्षी पाच जून दोन हजार चोवीस रोजी बोईंग स्टार लायनर क्रू कॅप्सूलमधून अंतराळात रवाना झाल्या होत्या. दोघांचाही हा प्रवास केवळ आठ दिवसांचा होता. परंतु अंतराळ स्थानकात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नासाला स्टारलायनर रिकामे करावे लागले आणि अंतराळवीरांना अवकाशात हलवावे लागले.